नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
डोंबिवली ग्रामीण नांदिवली विभागाचे शिवसेना विभाग प्रमुख अनिल सीताराम म्हात्रे यांच्या निवासस्थानी शिवजयंती उत्सव गुण्यागोविंदाने साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्यास माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश म्हात्रे, माजी नगरसेविका प्रेमाताई म्हात्रे, विभाग प्रमुख अनिल म्हात्रे, शाखा प्रमुख यशवंत म्हात्रे, बबन म्हात्रे, राम म्हात्रे, सुनील म्हात्रे, गजानन म्हात्रे, विभाग संघटक प्रिया यादव, अर्चना रायसिंग, गीता परब, रामचंद्र म्हात्रे, राणेसाहेब, शेलार भाऊजी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विभाग प्रमुख अनिल सीताराम म्हात्रे यांनी नांदिवली विभागात शिवजयंतीनिमित्त शिवरायांना मानवंदना देणारा कार्यक्रम आयोजित केला होता. Bureau report, Indian TV news, Dombivli.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.